कॅश फ्री व्यवहार करण्याचं सरकार आव्हान करत असतं नेहमी.
कॅशलेस 100% होऊ नका, थोड्या नोटाही जवळ ठेवा. इतकं असं झालं की 1 रुपयाची बडीशेपची पुडी पण आपण डिजिटल करायला लागलोय पेमेंट. त्याचा QR code तुम्ही स्कॅन केल्यावर तुमच्या फोनचा ॲक्सेस सगळा तिकडे जातो. तुमचे बँकेतले बाकी पैसे सुरक्षित राहावेत हा माझा अट्टहास आहे.
हॅकर्सचं काम करण्याचं पण टाइम टेबल आहे.
सायबर फ्रॉडचे 100% सगळे गुन्ह्यांची जन्मभूमी सोशल मीडिया है. वो बुलाती है मगर जाने का नहीं, सोशल मीडिया है.
नमस्कार, आमच्या नॉलेज कट्ट्यावरती तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. सध्याचं युग हे डिजिटल युग आहे, त्यामुळे शाळेचा अभ्यास असो, शाळेची फी असो, विजेचं बिल असो की अगदी ऑनलाईन शॉपिंग असो, आपण सगळ्या गोष्टी या मोबाईलवरती एका क्लिकमध्ये करतो. पण तुम्हाला माहिती आहे का, ही एक क्लिक आपल्याला खूप मोठा धडा शिकवू शकते, कारण यातून होतोय सायबर फ्रॉड. आता हा सायबर फ्रॉड म्हणजे नक्की आहे तरी काय, हेच आपण जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी आज आमच्या कट्ट्यावर आलेले आहेत सायबर तज्ज्ञ डॉक्टर धनंजय देशपांडे सर. नमस्कार सर, आमच्या कार्यक्रमात तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार, नमस्ते नमस्ते.
गंमत अशी आहे की देशपांडे सरांचा परिचय हा फक्त सायबर तज्ज्ञ इथे येऊन थांबत नाहीये, तर त्याच्यामागे खूप मोठा असा त्यांचा परिचय आहे आणि तो त्यांनी स्वतःच दिलेला मला वाटतं जास्त बरा होईल.
नाही, फार परिचय नाही सांगत, पण जे प्रोटोकॉलमध्ये डेसिग्नेशन आहे तेवढे सांगतो. मी global cyber crime helpline national अवॉर्डचा winner आहे, digital hero of the year national award winner आहे आणि हेड ऑफ the department आहे सायबर अवेअरनेस फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आणि पुणे विद्यापीठ, UKचं एक विद्यापीठ आहे आणि कॅनडाचं, ह्या 3 विद्यापीठावर मी मेंटॉर म्हणून काम करतो.
सर, आता सगळंच डिजिटल झालेलं आहे. आता पैशांचे व्यवहार पण डिजिटलवरती म्हणजे गुगल पेवरती आलेले आहेत. गुगल पेच्या माध्यमातून बऱ्याच वेळा फसवणूक होते, तर त्याबद्दल काय सांगाल?
जेवढ्या सुविधा वाढल्यात तेवढे धोके वाढले. तर काही वेळेला आपण आता इतकं असं झालं की 1 रुपयाची बडीशेपची पुडी पण आपण डिजिटल करायला लागलोय पेमेंट पानपट्टीवाल्याकडं. नका ना करू असं. काय होतंय, कित्येक ठिकाणी इथं फसवणूक अशी होते, दुकानदाराची पण फसवणूक होते काही वेळेला. आत्ता मी जे नवीन उघडकीला आणलेलं होतं ते इतकं म्हणजे मला त्याचं सात्विक संताप आलेला आहे. हातगाडीवाले, केळी विक्रेते, भाजीवाले ह्यांच्याकडं ते पे असतं, पण त्यांच्याकडं साऊंडवालं पे नसतं, ते स्टिकर नसतं, साधं कुठंतरी चिकटवलेलं असतं फक्त.
ज्याच्यामुळे आवाज येतो.
किंवा जे दुकानदार आहेत त्यांच्या दुकानाच्या बाहेरच्या फळीवर ते चिकटवलेलं असतं बाहेरच्या बाजूला आणि ते पे करता तुम्ही. तर काही भामट्यांनी आता हे सुरू केलंय की त्या दुकानदाराच्या, तो दुकान रात्री बंद करून जातो, त्याच्या QR कोडवर स्वतःचा QR code चिकटवून लोक भामटे जात आहेत आणि ह्याला वाटते पैसे येत आहेत आणि पैसे जात आहेत भामट्याकडं.
आलं लक्षात? किंवा दुसरा प्रकार याच्यातला असाच आहे की दुकानदाराला वस्तू घ्यायला सांगायची, कुठली तरी वरची घ्यायला लावायची आणि त्याच्याकडे तो स्टँड आवाजाचा जरी असला तरी नसला तरी त्याचा संबंधच नाही, अख्खं उचललं जातं स्टँड आणि ह्यांच्याकडचं स्वतःचं स्टँड तिथं ठेवलं जातं. कारण QR code तुमच्या दिशेने असतो, मालकाच्या दिशेने नसतो, बदललेला काय कळणार आहे? तसाही दोन QR कोडमधला फरक तुम्हाला कळतही नाही. मग ते स्वतःचा काढून ते ठेवला जातो आणि हा दुसरा साथीदार तो धरून ठेवतो आणि तो दुकानदार वस्तू देतो, तुम्ही त्याला स्कॅन करता आणि पैसे गेल्याचं दाखवता, तो ओके म्हणतो आणि नंतर मग तुम्ही त्याला बोलण्यात गुंतवून त्याच्या जागी ठेवता, तुमचा खिशात ठेवता आणि निघून जाता. त्याच्यामुळं QR code scan करताना काय काळजी घ्यायची, कुणाला पैसे पेमेंट करताना पैसे देण्याच्या आधीचे तुमचा पासवर्ड टाकावा लागतो, त्याच्या आधीची एक स्टेप असते की कन्फर्मेशन बँक करते त्या खात्याचं आणि तिथं त्याचं नाव येत असतं, कुणाच्या नावाने हे पेमेंट चाललंय. ते 90% लोक वाचतच नाहीत. ते वाचा आणि त्याला विचारा. समजा काय धनंजय देशपांडे नाव आलंय तर त्याला विचारा की बाबा तूच का धनंजय देशपांडे? मग तो म्हणेल की हा मीच आहे, किंवा म्हणेल नाही माझ्या वडिलांच्या नावावर खातं आहे, त्यांचं नाव आहे. तर ते खात्री करून घ्या. जर तिथंच पकडलं म्हणजे तिथंच धोका थांबेल QR कोडचा, एवढी काळजी घ्यायची असते.
सर हा झाला, पण आताच म्हणजे काय म्हणतो आपण कॅश फ्री व्यवहार करण्याचं सरकार आव्हान करत असतं नेहमी, त्यामुळे सगळेजण आता रँडमली म्हणजे
माझं म्हणणं कसं आहे की थोडा समतोल राखा. म्हणजे काय करायचं सांगतो, तुम्हाला महिन्याचा किराणा एकदाच लागतो तर तो कॅशलेस करण्याच्या ऐवजी बँकेतनं विड्रॉल करून महिन्याचे खर्चाचे लागणारे पैसे घरात ठेवा आणि त्यातनं नोटांनी व्यवहार करा. आता मी तुम्हाला बाबा आदमच्या जमान्यात घेऊन जातोय का? तर नाही. तुमचे बँकेतले बाकी पैसे सुरक्षित राहावेत हा माझा अट्टहास आहे. त्यामुळे कुठल्या आणि काही QR code तर असे विथ त्याला आम्ही रॅन्समवेअर म्हणतो किंवा आणखी APK file टाईपचे म्हणतो की ज्याच्यामध्ये इनबिल्ट व्हायरस असतो आणि त्या दुकान त्याचा QR code तुम्ही स्कॅन केल्यावर तुमच्या फोनचा ॲक्सेस सगळा तिकडे जातो. पैसे तर गेले समजा त्या वस्तूचे काय 10 रुपये, 15 रुपये, 100 रुपये, फोनचा ॲक्सेस जातो ना. आणि फोनचा ॲक्सेस जाणं म्हणजे काय की तुमची फोटो गॅलरी त्यांच्या ताब्यात जाणं आणि ते फोटो मॉर्फिंग करून तुम्हाला ब्लॅकमेल करणं किंवा तुमचा डेटा सगळा वापरून डाउनलोड करून घेणं आणि त्याच्याप्रमाणे तुम्हाला फ्रॉडमध्ये अडकवणं. त्याच्यामुळं QR code scan करताना नेहमी काळजी घ्या, दक्षता घ्या. म्हणून मी म्हणालो की कॅशलेस 100% होऊ नका, थोड्या नोटाही जवळ ठेवा कामापुरत्या तरी, म्हणजे मग तुमच्या अडचणी होणार नाहीत. आणि जे फिक्स अमाऊंटचे पैसे द्यायचे असतात, म्हणजे समजा कोणाचं रेंट आहे, तुमचं घर किंवा दुकानाचं भाडं आहे, रेशनचं महिन्याभराचं एकत्र द्यायचं असतं, ते पैसे देताना शक्यतो ऑफिस आवर्समध्ये देऊ नका. आता ह्याच्यातनं मी कदाचित माझे मित्र काही जवळचे आहेत, माझे ते मित्र म्हणतात की तू लोकांना सावध करतोय त्याच वेळेला भामट्यांना पण आयडिया देतोय काय? तर शक्यतो ऑफिस आवर्समध्ये पेमेंट करू नका जे फिक्स आहेत. घरमालकाला तुम्हाला पेमेंट करायचं आहे, पहाटे 3 वाजता करा.
पण असं का?
त्याचं कारण त्यावेळेला ऑनलाईन भामटे सक्रियचं प्रमाण कमी असतं. त्यामुळे तुम्ही ऑनलाईनच नाही दिसला दिवस पैशाच्या संदर्भात, तर तुमचा फोन, समजा मी फोन हॅक केलाय तुमचा आणि तुम्ही दिवसात ते काम करताय, मी कामावर बसलोय, तर तुम्ही काय केलेलं आहे ते मला इथं नोटिफिकेशन येत चाललंय.
म्हणजे हॅकर्सचं काम करण्याचं पण टाइम टेबल आहे.
हां, ते माणसंच आहेत ना, त्यामुळे तेही थकणारच आहेत. 24/7 तर काम नाही करू शकत कोणी. मग ते झोपल्यावर तुम्ही पैशाचे व्यवहार करा, ही सोपी आयडिया आहे. बरं, घरमालकाला तुम्ही पहाटे 3 वाजता पैसे पाठवले तर त्याला काय नको आहेत का? तो कशाला विचारेल 3 वाजता का पाठवले? किती सोपी आयडिया आहे हे. एवढे काळजी घ्या.
सर, हे झालं गुगल पे म्हणा किंवा जीपे डिजिटल वगैरे असं. सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील फसवणूक होते, त्याबद्दल काय सांगाल?
सोशल मीडियाच्याच माध्यमातून फसवणूक होते, सोशल मीडियाच्या नाही. फक्त तोच मीडिया. सायबर फ्रॉडचे 100% सगळे गुन्ह्यांची जन्मभूमी सोशल मीडिया आहे. मग ते कुठलंही असो प्लॅटफॉर्म, मी नाव घेत नाही, कुठलाही प्लॅटफॉर्म असू शकतो, पण तिथनं सुरुवात होते आणि अनोळखी लोक मेसेज करून तुम्हाला तिथं कनेक्ट होतात. त्यामुळे सोशल मीडियावर अत्यंत दक्षतेने वावरण्याची गरज आहे. एक किस्सा सांगतो तुम्हाला, आत्ता ऐकताना कॉमेडी वाटेल पण घडलेला किस्सा आहे, पुण्यातला आहे. सगळेजण सोशल मीडियावर अत्यंत, म्हणजे 90% लोक अत्यंत वाईट पद्धतीने सोशल मीडिया वापरतात, ज्याचा काही संबंध नाही आहे. तुम्ही कार घेता आणि त्याचा फोटो टाकता, तुम्ही बघितले असेल मित्रांनी की meet our new family member आणि फोटो टाकला जातो आणि खाली लगेच well done well done congratulation, तुम्हाला बरं वाटतं. कशासाठी? तू बँकेचे हप्ते भरून 5 वर्षात थकणार आहेस, आम्हाला दाखवून काय उपयोग आहे? तू कार घेतली, तुझ्या पैशाने घेतली, आमच्या घरात कशाला भांडणं लावतो? म्हणजे माझी बायको मला म्हणणार, बघा त्यांनी भारीची कार घेतली, आपण कधी घेणार? अननेसेसरी का बरं केलं. 4 वर्षानंतर ती कार जुनी झाल्यावर तुम्ही विकता, मग त्या दिवशी त्या जुन्या कारचा फोटो टाकून मी माझा फॅमिली मेंबर आज विकला असं का नाही सांगत? नाही सांगत आपण. तर नको त्या गोष्टी आपण सोशलवर टाकतो, ते सगळ्यांनी सांभाळा, विशेषतः महिलांनी पण. नुसतं प्रोफाईल लॉक करून उपयोग नसतो. तुम्ही इतर ठिकाणी जिथं जिथं कुठे एक्सप्रेस होत आहे त्याच्यात आयडेंटिटी येते. पुण्यातल्या केसचं घटना सांगतो, सगळेजण करतात ती चूक त्याने केली. ते विमानाचं चित्र असलेलं एक ते लोकेशनचं टाकलं जातं आणि going to Goa with family for vacation असं स्टेटस टाकलं. आता तू गोव्याला तुझ्या पैशाने चाललाय, त्याच्यात सोशल काय आहे? बाबा मी आरोग्य शिबिरासाठी चाललोय, तपासा, ते काहीच नाही आहे. तू व्हेकेशनला चाललाय, का टाकलं? 10 वाजता त्यांनी सांताक्रूजवरनं हे टाकलं, सांताक्रूज विमानतळावरनं फोटो सेल्फी वगैरे. 11 वाजता त्याच्या पुण्यातल्या घरी टेम्पो आला व्यवस्थित, एका नामांकित कंपनीचं शिफ्टिंग करणाऱ्या कंपनीचा लोगो वगैरे लावलेला व्यवस्थित मोठा टेम्पो आला आणि टाय वगैरे घातलेला व्यवस्थित मॅनेजर खाली उतरला आणि 2 त्याचे मजूर लोक घेऊन त्याचं फ्लॅटला त्याचं कुलूप तोडलं.
ते कुलूप तोडताना आवाज आला. तो आल्यावर शेजारी माणूस बाहेर आला आणि काय चौकशी करायला लागला. तर त्यांनी सांगितलं की मालकांनी सांगितलंय की घर पेस्ट कंट्रोल करायचंय, आम्ही 4 दिवस नाही आहेत, तोपर्यंत पेस्ट कंट्रोल करून ठेवा. आम्ही तोपर्यंत आमचं इथलं सामान शिफ्ट आमच्या गोडाऊनला करतोय, फक्त वाटेत माझ्याकडनं किल्ली कुठंतरी पडली साहेबांची या घराची, म्हणून मी ते कुलूप काढलंय, बाकी काही नाही. जाताना नवीन कुलूप बसवतो. शेजारी निवांत तो गेला त्याच्या घरात आणि पुढचा 1.5 ते 2 तास शांतपणे व्यवस्थित पॅकिंग करणं चालू होतं बॉक्समध्ये सगळं सामान. भिंतीवरचं कालनिर्णय पण ठेवलं नाही त्यांनी. बिल्डर जसा तुमच्या हातात फ्लॅट देतो कोरा, तसा फ्लॅट कोरा केला, पूर्ण घर धुतलं.
म्हणजे पूर्ण घर लुटलं.
त्याच्या पुढची हाईट आहे. तो थोडा ह्युमर असणारा तो हॅकर होता माझ्या माहितीप्रमाणे. त्यांनी त्याच्यातनं नकळत धडा दिलाय लोकांना. काय करावं, अशा लोकांचे डुप्लिकेट अकाउंट खूप असतात. त्यांनी नंतर बाहेर बसल्या, बाहेर टेम्पो भरून निघून गेला. वाटेत त्यांनी बसल्या बसल्या त्यांनी सकाळी जे 10 वाजता पोस्ट टाकली होती त्याच्या कॉमेंटमध्ये जाऊन त्यांनी त्या रिकाम्या फ्लॅटचा काढलेला फोटो टाकला आणि हॅपी जर्नी म्हटलं त्याला. ते बिचारा तिकडे गॅसवर तातडीनं रिटर्न विमानाने आलं इकडं. इतकं भीषण आहे हे सगळं.
पण हे मग याचा अर्थ म्हणजे सोशल मीडियावरती आपल्या लाईफचा अपडेट टाकण्याची गरज नाही.
अजिबात टाकू नका.
काही जण फंक्शन असेल,
कशासाठी टाकताय? तुमचं फंक्शन आहे की नाही? तुम्ही आदर्श जे कॅरेक्टर्स आहेत, चांगली ॲडॉल्ट्स आहेत, त्यांचे वॉल बघा. मी आदर्श आहे की नाही माहीत नाही, पण मी प्रोटोकॉल पाळतो. माझ्या
आयुष्यातल्या हॅपनिंग आपल्या म्हणजे एक्सप्रेस होत.
कशासाठी माझ्या हे पहा, ॲनिव्हर्सरी माझी आहे, माझ्या बायकोचं सॅक्रिफाईस आहे किंवा माझा अत्याचार सहन करणं आहे, तर सेलिब्रेशन काय आहे त्याच्यात? बरं समजा केलंय सुखाची 25 वर्ष, तुमच्या तुमच्या नातेवाईकात करा ते. लोक वास्तुशांतीचं मॅडम व्हिडिओ करून टाकतात, हे पहा ही आमची बेडरूम, हे आमचं कपाट आहे इथं, हे आमचं म्हणजे ते चोरांच्या हातात सगळ्या चाव्या देताय तुम्ही, तुमच्या घराची सांपत्तिक स्थिती दाखवताय लुटण्यासाठी. नका करू पब्लिक, काही गरज नाहीये त्याच्याने, तुमचं सोशल स्टेटस वाढणार नाहीये. कारण मुळात तो सोशल मीडिया हा शब्द म्हणजे काय, सामाजिक माध्यम आहे. तुमचं घर घेणं हे सामाजिक आहे का? तुम्ही तिथं 2 दत्तक मुलांना सांभाळणार आहे का? गरीब अनाथांना सांभाळणार आहे का? तर ते सामाजिक आहे. कशासाठी प्रायव्हेट उंबऱ्याच्या आतलं जग आत ठेवा. तुम्ही सायबरमधल्या कुठलं फ्रॉडमधनं अडकण्यापासून वाचाल. अजिबात अपडेट टाकू नका, स्टेटसला पण टाकू नका. त्याचं कारण सांगतो, तुम्हाला वाटेल की स्टेटस तर फक्त फ्रेंड लिस्टच बघते, तर तुम्ही स्टेटस टाकलेलं ग्रुपमधले पण लोक बघतात व्हॉट्सअपच्या, आणि व्हॉट्सअपचे म्हणजे सेव्ह केलेले लोक बघत असतात. आणि तुम्हाला गंमत सांगतो, घडतायत हे प्रकार फ्रॉडचे. तुम्ही समजा एखादं, तुम्ही किमान प्रत्येकजण आजकाल 10 ग्रुपवर तरी असतो आणि प्रत्येक ग्रुपमध्ये किमान 200 लोक धरू आपण, म्हणजे 2000 लोकांच्या ग्रुपमध्ये तुम्ही वावरत असता. त्या 200 पैकी 7, 8, 10 ठराविक लोक सोडले तर 190 लोक तुम्हाला ओळखतही नसतात आणि तुम्ही त्यांना ओळखत नाही, पण तुमचे अपडेट मात्र तिथे सगळे पडतायत.
सकाळी मी उठलो, कॉलेजला निघालो, इकडं आलो, कॅन्टीनला वडापाव, हे सगळं डिटेल कळतंय. त्या 190 मधलेच लोक भामट्या लोकांना सामील असतात डाटा द्यायला की मॅडमनी आज सकाळी हे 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 केलंय, आज संध्याकाळी हे हे केलंय, उद्या हे हे केलंय. तुमचा डेटा हॅकरला मिळणं आणि त्याच्यातनं त्यांनी फ्रॉडमध्ये तुम्हाला अडकवणं. मग आता इमॅजिन करा, अशा ग्रुपवर राहून काय फायदा आहे की जिथं तुम्ही ओळखतच नाही कोणाला. तर काळजी घ्या, सेटिंग बदला. तुम्हाला न विचारता कोणी कुठल्या ग्रुपला ॲड करू नये याचं सेटिंग करण्याची व्यवस्था आहे, ते करून घ्या. आणि मग तुम्ही सोशलवर कुठल्याही खाजगी गोष्टी अपडेट करूच नका.
सर, तुम्ही आता सांगताय सोशल मीडियावरती म्हणजे अशा पद्धतीनं एक्सप्लोर करण्यामध्ये महिला पुढे असतात. महिला, तर काय सांगाल, महिलांनी सोशल मीडिया कसं हँडल करायला हवं?
शक्यतो माझं म्हणणं आहे करायला हरकत नाही. आता काही एक्सपर्टीज असतात. फॉर एक्झाम्पल, तुम्ही आता जर्नलिस्ट आहात, तर तुमच्या वॉलवरनं जर्नलिझममधले किस्से ज्याच्यातनं मोटिवेट होतील लोक किंवा जगभरातले जर्नलिझमचे चांगले किस्से सांगण्यासाठी ते मीडिया वापरा. किंवा एखादी डॉक्टर मॅडम आहेत, लेडीज आहेत, त्यांनी त्यांचे वैद्यकीय सल्ले देण्यासाठी ते वापरलं पाहिजे, ना की रील काढून कसले ते धबधब्याचे टाकण्याचं अपेक्षित नाही आहे त्यांच्याकडनं. तर तशा पद्धतीने वापरा. आणि विशेषतः महिलांना तरी सांगतो, मी एक वाक्य सांगतो, सगळ्यांनी लक्षात ठेवा, सोशल मीडिया आणि सायबर फ्रॉड हे जुळे भावंड आहेत. सायबर फ्रॉडचा जन्म सोशल मीडियातनंच होतो. त्यामुळे सोशल मीडियापासून जेवढे तुम्ही दूर राहाल तेवढे तुम्ही सुखी राहाल. आता तुम्ही म्हणाल, मग हा तुमचा व्हिडिओ पण आम्ही नाही बघायचा का, आम्ही सोशलवरनंच बघणार ना. तर सांगतो, प्रत्येक गोष्टीला वेळ द्या. तुमच्या घरामध्ये दोन वेळचं जेवण बनलंय म्हणून दोन्ही वेळचं एकदा जेवतो का आपण? नाही. मग तसंच तुमच्या मोबाईलचं सोशलचं वेळ ठरवून ठेवा आणि तेवढाच द्या. इतर वेळेला सुखाने बाकीच्या गोष्टी करा, ॲक्टिवेशन करा, हे माझं म्हणणं आहे. आता आजोबाच्या खात्यातनं 16 लाख रुपये गेलेत नातू गेम खेळताना. आपण बघतोय, पेपरला वाचतोय, तरी आपण अडकतोय. तर महिलांसाठी माझं एक सांगणं आहे की तुम्ही अष्टावधानी आहात किंवा अष्टावधानी शब्द कळणार नाही त्याला, मल्टीटास्किंग, मराठीमध्ये त्याला मल्टीटास्किंग असं म्हणतात.
मल्टीटास्किंग.
<laughs> तर मल्टीटास्किंग आहोत हे सिद्ध करण्याचा अट्टहास धरू नका. आजपासनं बंद करा. कोणी तुम्हाला आदर्श माता पुरस्कार देणार नाहीये त्याच्यासाठी, पण अडकणार मात्र सापळ्यात तुम्ही, आणि त्यावेळेला तुमचे घरचे पण तुम्हाला साथ नाही देणार, उलट तुम्हाला रागावणार. तर महिलांनो, इथं जेवढ्या काही आहेत, तुमचं वर्किंग आवर्समध्ये सोशल मीडिया फोन अटेंड करू नका. वर्किंग आवर्समध्ये विशेषतः माझ्याकडे आलेल्या केसेसपैकी, महिलांच्या केसेसपैकी 60% केसेस सकाळी 7 ते 9 या वेळेत आलेले आहेत, घडलेले आहेत. का तर त्यावेळेला त्या महिला किचनमध्ये असतात आणि किचनमध्ये असताना गॅसवर एकीकडे भात शिजायला ठेवला आहे, एकीकडे भाकरी भाजणं, काय पोळी चपाती चालू, एकीकडे भाजी लावली आणि त्याच वेळेला फोन येतो.
तुम्हाला. मग तो फोन आल्यावर बाई काय करतात, कानाला लावला आणि इकडे त्यांचं ते चालूच आहे, हे असं चालू असतं त्यांचं. आणि ते करताना त्यांचं अर्ध लक्ष भाजीकडे, अर्ध लक्ष तो काय बोलतोय त्याच्याकडे, आणि तो अनोळखी माणूस असतो. मग ते बोलण्यात तो तुम्हाला गुंतवत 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 नेऊन सापळ्यात अडकवतो आणि तुम्ही तो म्हणाल ते सगळं करून मोकळे होता, कटकट मिटू दे म्हणून. आणि तुम्ही फोन ठेवता आणि त्याच्यानंतर कळतं की तुमचा फोन हॅक झालाय. तर म्हणून महिलांनो, तुमच्या किचन टाईमच्या वेळेला सकाळचा असो किंवा संध्याकाळचा असो, फोन वाजला जरी घेऊ नका. घरात कोणी असेल तर त्यांना घ्यायला सांगा, तुम्ही घेऊ नका. मिस कॉल पडू द्या ना, आणि हातातलं काम उरकल्यावर घ्या. आणि समजा घरचाच असेल कुणाचा, तो ओरडेल, तर सांगायचं की मी अमुक अमुक ह्याच्यावरचं मी बघितलेलं आहे, maniniवरचं मी बघितलेलं आहे व्हिडिओ, आणि त्यांनी सांगितलंय की कामाच्या वेळेला फोन नाही घ्यायचा. संपला विषय. अडकणं प्रमाण कमी होईल, कारण एका वेळेला 10 कामं करू नका, एका वेळेला एक काम करा. बँकेच्या मॅनेजरचे 16 लाख रुपये गेलेत, म्हणजे आता बँकेची मॅनेजर किती दक्ष असायला पाहिजे. पण नाही, मी विचारलं त्या मॅडमना कसं काय नेमकं काय झालं, म्हणजे काय नाही, आमची मीटिंग चालू होती, मग ते माझा ते बोर चाललेलं होतं मीटिंगमधलं, म्हणून मी आपलं काहीतरी बघत होते, तर काय मेसेज आला म्हणून बघायला गेले आणि तो काय म्हणत होता ते ओके ओके म्हणत गेले आणि 16 लाख गेले. अगं बाई, तू मीटिंगला आहेस की नाही, बोर चालला असेल, उठून भजी खायला जा बाहेर, वडापाव खायला जा, मीटिंगला अटेंड नको करू, बरं राहायचंच आहे प्रोटोकॉलमुळं. तर मोबाईल कशाला पाहिजे, लोकांमध्ये मिसळा. तुम्ही जेवढं याच्यात मिसळाल ना तेवढं तुम्ही धोक्यात जाल, हे मी सांगतो. त्याच्यापासून जेवढे दूर राहाल तेवढे सुखी राहाल. मी एवढ्या वेगवेगळ्या पदांवर आहे, तुम्ही सुरुवातीला सांगितलं तसं माझे वेगवेगळे फोन, भरपूर फोन आहेत, पण
तेच आता मी त्या मुद्द्याकडे येणार होते की सर, म्हणजे तुमच्या जवळ मला ना जवळजवळ 5 फोन दिसत आहेत, मला वाटतं हे कमीच आहेत, अजून असतील तुमच्याकडे फोन.
<laughs> हां, 2 ड्रॉवरमध्ये आहेत.
कसं काय तुम्ही आणि कारण काय एवढे फोन हँडल करायचं?
कसं आहे माहिती का, हे तुम्हाला अतिशयोक्ती वाटेल, पण त्याचं कारण असं आहे, तुम्ही किचनमध्ये झोपता का? नाही. बेडरूममध्ये स्वयंपाक करता का? नाही. म्हणजे प्रत्येक विषयाला वेगळं जागा आहे. मग सगळे विषय एकत्रच एका फोनमध्ये का भरता? त्याच्यातच सोशल मीडिया आहे, त्याच्यातच व्हॉट्सअप आहे, त्याच्यात फेसबुक, त्याच्यातच इंस्टाग्राम, त्याच्यातच बँकिंग, त्याच्यातच तुमचे नातेवाईकांचं सगळे तुमचं ऑफिशियल काम, व्हॉट्सअप बिझनेस करत असाल तर त्याचे कोटेशन, सगळं एकाच फोनमध्ये. आणि एक फोन हॅक झाला की तुमचं आयुष्य बरबाद. तर मी म्हणत नाही माझ्यासारखे एवढे फोन घ्या, मी प्रत्येक विषयाला वेगळे फोन केले, पण माझ्या इथं शांतता असते. सायबरच्या केसेस
आणि तुम्ही तेवढे विषय हाताळता
हाताळतो. माझे स्वतःचे व्यवसाय जे काही आहेत तर त्या प्रोफेशनसाठी माझा वेगळा व्यवसाय, वेगळा फोन आहे.
प्रोफेशनल तुमचं, म्हणजे प्रत्येकाने दोन
किमान माझं म्हणणं आहे सगळ्यांसाठी की 2 फोन तरी ठेवा. एक फोन साधा ठेवा, अगदी साधं बेसिक मॉडेल घ्या, 7-8 हजारला मिळतं, कुठलंही घ्या की ज्याच्यामध्ये फार फीचर नको आहेत, फक्त साधं फीचर असलेलं फोन घ्या आणि त्याच्यात तुमचं बँक अकाउंट शिफ्ट करा आत्ताच्या फोनमधनं. आणि त्याच्यासाठी प्रोसिजर काय आहे की काही ठराविक ठिकाणी जिथं तुम्ही तो नंबर दिलेला आहे अकाउंटला, बँकेला किंवा आधारला, तिथं जाऊन वन टाईम एकदा तुम्हाला तो त्रास आहे, आयुष्यभर तुमचे पैसे कधीच वाया जाणार नाहीत फ्रॉडमध्ये. तर दुसऱ्या फोनमध्ये बँक ट्रान्सफर करा आणि त्याच्यात ते नेट पॅक टाका, पण त्याच्यातलं नेट कायम बंद ठेवा. ट्रान्झॅक्शन करताना फक्त ऑन करा, इतर वेळेला बंद ठेवा. सगळ्यात सुरक्षित उपाय. आणि दुसरा फोन ज्याला आम्ही मंडई फोन म्हणतो, ज्याच्यात सगळंच आहे, मच्छी बाजार, तर त्याच्यामध्ये मग तुमचं सगळं चालू द्या. हा फोन तुम्हाला सुरक्षित ठेवेल. त्यात सुद्धा आणखी एक सोपी आयडिया सांगतो. बँकेत जाऊन एकदाच काम करायचं आहे, बँकेत जायचं आणि त्यांना सांगायचं की मला अजून एक जॉईंट खातं काढायचं आहे. आणि तुमची समजा काही एक 10 लाख तुमचे बँकेत आहेत तुमचे, ज्येष्ठ नागरिकांसाठी फार महत्त्वाचं आहे कारण त्यांचे रिटायरमेंटचं सगळं फंड 10-12 लाख सहज असतो. तर ज्येष्ठांनो तुम्ही हे काम करा 1-2 दिवसात लगेचच. त्या 10 लाखापैकी 9,95,000 दुसऱ्या खात्यात भरायचे आणि त्या खात्याला UPIचं जोडायचं नाही, मोबाईल जोडायचा नाही त्याला. 5,000चं खातं जे तुम्ही आहे ते खात्याला तुम्ही UPI वापरायचा, GPay तुमच्या भाषेत. म्हणजे काय होईल, तुम्ही रोज 5,000च्या वर तर खरेदी करत नाही, किराणा बिराणा किरकोळ काय असतं ते 5च्या पुढे जात नाही. आणि जेव्हा 5च्या पुढची खरेदी असते, समजा फ्रीज घ्यायचा आहे, त्यावेळेला तुम्ही बँकेला एक अथॉरिटी लेटर देऊन ठेवायचं असतं की माझ्या त्या बँकेत त्या खात्यातनं या खात्यात ट्रान्सफर करा. जसे काही जण सेव्हिंगमधनं फिक्समध्ये ट्रान्सफर करायला सांगतात परस्पर, तसं त्या माझ्या मेन खात्यातनं आत्तापुरते एक 20,000 इकडे ट्रान्सफर करा म्हणा आणि दुकानदाराला तेवढे द्या. फायदा काय होईल सांगतो त्याचा. तुमचे 5 गेलेच चुकून तर तुमचे 5,000 जातील, तुमचे 9,95,000 वाचतील आणि ह्या आयुष्यभरासाठी फंडा कामाला येईल. पण तुमचे ते खात्यात पैसेच नाही म्हणलं लुटणार कसं तुम्हाला? सिंपल आहे ना. म्हणून 2 फोन आवश्यक आहेत असं माझं मत आहे. आता काही जण म्हणतील मग एका फोनमध्ये 2 सिम कार्ड टाकले तर चालतील का? तर नाही, कारण एक फोन हॅक झाला की दोन्ही सिम हॅक होण्याची शक्यता वाढलेलीच असते. त्यामुळे एका फोनमध्ये 2 ठेवू नका. आता 2 प्रकारचे सिस्टीम आहेत, मी नाव घेत नाही कंपन्यांचे मोबाईलमध्ये, की एक महागडा आहे पण सिक्युअर्ड मानला जातो, त्या बाबतीत मी सहमत आहे की त्याच्यामध्ये इनबिल्ट त्यांची सिक्युरिटी सिस्टीम चांगली आहे,
म्हणजे हॅक सहज करता येत नाही.
ॲटलिस्ट होत नाही. म्हणजे तरी त्या कंपनीचे फोन हॅक नाही होत अशी कंपनी पण दावा नाही करत. कारण एक तर केस माझ्याचकडे आलेली आहे ॲपल फोनची, तर ते होऊ शकतं, पण त्यातले त्यात म्हणजे दगडापेक्षा वीट मऊ. बाकीचे फोनचा राम भरोसे आहे सगळं. आणि म्हणून काळजी घ्या. फोन एक्सचेंजचा घोटाळा एक फार मोठा घोटाळा जो सगळे अडकतात.
हा, म्हणजे जुना फोन द्या आणि नवीन फोन घ्या असं स्कीम असतात.
हा, किंवा तुमचा फोन हँग होतो आणि तुम्ही दुकानदाराकडे जाता की बाबा हँग झालाय, रिपेअरिंगवाल्याकडं, तो काहीतरी करून बघतो. सगळे नाही म्हणत मी, काही रिपेअरिंगवाले खूप चांगले आहेत, काही मोबाईल शॉपी खूप चांगले आहेत, सुदैवाने ते माझे मित्र आहेत. पण काही जण ह्याच्यातही दुष्ट घुसलेले आहेत. तर ते बघतात आणि सांगतात की एक तासाभराने या, बघून ठेवतो. आणि तासाभराने तुम्ही आल्यावर सांगतात की नाही होतंय मॅडम, हे बंद पडलाय हा पूर्ण, घेऊन जा, किंवा मग एक्सचेंज करू शकता, मी याचे फार तर तुम्हाला 2-3 हजार रुपये देऊ शकतो. तुम्हाला वाटतं की चला बरं झालं, तेवढे 3,000 तर 3,000, आणि मग तुम्ही त्याच्याकडनं नवीन फोन घेता आणि तो त्याला देऊन टाकता. ॲक्च्युअली हँग झालेले फोन पण नंतर रिपेअर करून उघडता येतात आणि मग तो उघडून तुमच्या फोनमधली सगळी फोटो गॅलरी ते डाउनलोड करतात आणि ती आयदर ते स्वतःच ब्लॅकमेल सुरू करतात किंवा ते भामट्या लोकांना ते फोटो विकत देतात. असे ह्यांचं रॅकेट असतं. आणि म्हणून काळजी ती घ्यायची. आता उपाय काय याच्यावर? हे माझ्या नागपूरच्या एका मैत्रिणीच्या बाबतीत घडलेला किस्सा एक्सचेंजचा, आणि तिलाच तिचा फोटो न्यूड मॉर्फ करून पाठवण्यात आला होता आणि मी ते ओळखलं की काय झालं असू शकतं, आणि मग ते पकडापकडी झाली, यानंतरचा भाग आहे. तर ह्याच्यावर उपाय काय? माझं म्हणणं आहे, शक्यतो एक्सचेंज करूच नका. फोन बंद पडलाय, जुना झालाय किंवा नवीन घ्यायचा आहे, जुना फोन माळ्यावर टाकून ठेवा, काही अडचण होत नाही. किंवा फार वाटलं तर त्यातलं सिम काढून घ्या, फोन फॅक्टरी रिसेट मोड मारा आणि डस्टबिनमध्ये टाकून द्या किंवा कामवालीला गिफ्ट करून टाका. पब्लिक दुकानात तो फोन जाऊ देऊ नका. हे सुरक्षित राहण्याचा सोपा मार्ग आहे, एवढंच मला सांगायचं, कारण आपल्याला थोड्या मोहापायी आपण अडकतो. शेवटचं एक वाक्य सगळ्यांनी कायम लक्षात ठेवा. तुम्ही हे जर जेव्हा जेव्हा तुम्हाला कधी असा अननोन नंबर येईल, अननोन मेसेज येईल, तेव्हा धनंजय देशपांडेचं हे वाक्य नेहमी लक्षात ठेवा. ते मनातल्या मनात म्हणा, आयुष्यात तुम्ही अडकणार नाही. ते वाक्य असं आहे, ते वाक्यावर मी थांबतो आता. वो बुलाती है मगर जाने का नहीं.
खूप छान. आपल्याला सरांनी आज सगळ्याच म्हणजे मला वाटतं आज देशपांडे सरांनी आपल्या सगळ्यांनाच सायबर फ्रॉड काय आहे, मोबाईल कसा वापरायचा आहे, सोशल मीडियावरती आपण कशा पद्धतीने सक्रिय राहायचंय यावरती खूप सुंदर असं त्यांनी मार्गदर्शन केलेले, जे आपण प्रत्येकासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. सर, आमच्या कार्यक्रमात तुम्ही खूप तुमचा बहुमूल्य असा वेळ दिला आहे, याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
Thank you, thank you. सुरक्षित राहा, छान राहा.